बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला. 19 फेब्रुवारी आणि दुसरं एक आहे तिथीनुसार आणि तारखेनुसार, तेव्हाही मराठी जिवंत होतात आणि मराठे मरतात. ठीक आहे, शब्द टोचले असतील, मी मागं घेणार नाही का. की बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. बाबा तुमच्या मेहनतीवर पुरा नांगर फिरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. कायद्याचा तुडवला फड सारा, कलमांची तोडी लचके. कायद्याचा तुडवला फड सारा, कलमांची तोडी लचके. कसं हाकलावं कसं हुसकून त्यांना, आमच्याच तोंडाला मुसके. जो तो प्रांत यांनी आपल्या कूटनीतीनं चिरला, जो तो प्रांत यांनी आपल्या कूटनीतीनं कोरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. बाबा तुमच्या पाठीमागे देशाचं केलं वाटोळं. बाबासाहेब गेले आणि मग तिथून वाटोळं सुरू झालं. बाबा तुमच्या पाठीमागे देशाचं केलं वाटोळं, स्विस बँकेत नेऊन ठेवलं काळ्या पैशाचं गाठोळं. पैसा कमवाय रस्ता यांनी राजकारणाचा धरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. लुटू लुटू जनतेला बाबा करून टाकलं हैराण. लुटू लुटू चालतं फिरतं ATM आहे जनता म्हणजे. तुघलकानं तेच केलं म्हणजे अस्मानी सुलतानी, आता हे आपले मुलतानी. लुटू लुटू आदर फक्त 104 सेकंद उरला, लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. 52 सेकंदाचं राष्ट्रगीत, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, ठीक आहे, 104 सेकंद. तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला. तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला. एक मुंबईचं प्रकरण माहित होतं तुम्हाला? एका नगरसेविकेनं संडासाच्या पाईपमध्ये तिरंगा खोचला आणि सलामी देत होती. तो तेव्हाच रंग गेला असं म्हणेल मी त्याला. की तिरंग्याचा रंग तर बाबा केव्हाचाच गेला, पांढऱ्या रंगाच्या जागेवर काळा रंग आला. राजनीतीच्या कुंचल्यानं रंग काळा ज्यानं त्यानं मारला, लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. शौर्याचा केशरी बाबा दहशतवादी बनला. शौर्याचा केशरी बाबा दहशतवादी बनला आणि हिरवा रंग शेतकऱ्याच्या आत्महत्या जनला. वामन बनून बळी यांनी जमिनीत पुरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. कोण्या ताईनं म्हटलं होतं सोयाबीनचे भाव बरोबर आहेत, 25 किलोची बॅग 4000ची आणि क्विंटलभर सोयाबीन 4000च. विंचवाचं वारूळ बाबा बनला आपला देश. विंचवाचं वारूळ बाबा बनला आपला देश. देशाप्रती प्रगतीची जाणीव आता उरली नाही शेष. तीक्ष्ण नांगीनं नकाशा देशाचा हे चिरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. पांढऱ्या पोशाखात बाबा काळीच सारी मन. दोन कडवे राहिले फक्त, दोन तीन. की पांढऱ्या पोशाखात बाबा काळीच सारी मन, जनतेचं नसते यांना काही घेणं देणं. देश आपला बाबा सारा भ्रष्टाचारानं घेरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. संसद भवन बनली बाबा लुटमारीचा अड्डा. संसद भवन बनली बाबा लुटमारीचा अड्डा आणि शेतकरी या देशाचा भरतो तिचा खड्डा. खड्डा भरता भरता टेकून तोही आता हरला, लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. अशोक चक्राचाही बाबा आता एक एक आरा तुटला. फार मोठ्या कष्टानं दिलं होतं अशोक चक्र. अशोक चक्राचाही बाबा आता एक एक आरा तुटला. गटबाजी करून इथला प्रत्येक पक्ष फुटला. ज्याच्या त्याच्या मनात यांनी जातीवाद पेरला आणि लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला.
वाघ होऊन बाबा, शेवटी आशावाद आहे की वाघ होऊन कोण बाबा फाटशायांचा पाडील, वाघ होऊन कोण बाबा फाटशायांचा पाडील, कोण यांच्या मगरमिठीतून आता आम्हाला सोडील. भय यांचा सारा नसा नसात भरला, लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला, लांडग्याचा कळप आज संसद भवनात शिरला. धन्यवाद. जय भीम.